आपल्या सर्वांचं दैवत मनोजदादा तारांगे पाटील माननीय भाई केदार विकास पाथरीकर शिवराज भुमरे सचिन घायाळ अनिल पटेल साहेब माजी मंत्री या ठिकाणी बसलेले काजी कलिमुल्ला देशमुख कुटन श्री लक्ष्मण रावटे तालुका अध्यक्ष सूरज लोळगे विनोद तांबे माझे मित्र भाऊसाहेबराव काळे आणि स्टेजवरील इतर मंडळी तसेच संतोष देशमुख यांचे जे कुटुंबीय ते सर्व कुटुंबीय आणि आवाज हळूहळू वाढतो मी काय दीपक केदार नाही रे बाबा आमचा दीपक भाऊंचा डायरेक्ट टाप गिअर पडतो आमचा फर्स्ट सेकंड थर्ड टाप पडतो त्याच्यामुळं दीपक भाईंच्या बरोबर माझे बरोबर हे करू नका ओरिजिनल पॅन्थर आहे ते त्याच्या ब्लड मध्ये त्याच्यामुळं त्यांचं बोलणं हे खूप सुंदर त्या ठिकाणी असते तेव्हा संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी या दोघांच्या बाबतीमध्ये अतिशय चुकीचं घडलेलं आहे सोमनाथच्या घरी मी जाऊन आलोय पहाटे अडीच वाजता त्याचं काही कुटुंब पोट भरण्यासाठी थेट चाकणला गेलेलं होतो तिथून माघारी बोलवलं त्यांना भेटलो बघितलं ते, भेट ते परिस्थिती गंभीर आहे सोमनाथला न्याय मिळालाच पाहिजे संतोषला सुद्धा न्याय या ठिकाणी मिळालाच पाहिजे आणि बीडमध्ये न्याय मिळत असताना तसं जर पाहिलं तर मनोज दादा माझ्या अगोदर तिथे गेलेले होते परंतु तो दिवस च्या संदर्भातला निर्णय घ्यायचा होता पीएम करायचं होतं लोक रस्त्यावरती आले आणि तिथं स्वतः मनोज दादा बसून होते शेवटी दादांनी सांगितलं घ्या करून आपलं फार काय लांबत बसू नका परंतु पीएम रिपोर्ट आला तो आठ पाणी पहिला पीएम रिपोर्ट आला त्या आठ पाणी रिपोर्ट मध्ये एवढ्या गंभीर बाबी आहेत असं इतकं चुकीच्या पद्धतीनं कधीच कोणाला मारलेलं नाही आणि हे कशामुळे होत आहे तर हे परळीकर जे आका आणि त्यांचे आका आहेत यांचे वेगवेगळे वेगवेगळे उद्योग आहे त्याच्यामध्ये बाकीच्या काही गोष्टी सांगितल्या परंतु त्या व्यतिरिक्त गोष्टी सांगतो परळीतील इराणी समाजाचे काही लोक आहेत हे या दोघांच्या जीवावर गांजा चरस देशी विदेशी रिव्हॉल्वर विक्री करतात आणि या इराणी लोकांकडून हिस्सा घेण्यासाठी स्पेशल पोलिसांची नियुक्ती आका करीत होते म्हणजे जे कशाच पिस्तूल विकायचे त्याच्यातलं कमिशन सुद्धा आकाकडे पोहोचलं पाहिजे अशा प्रकारची एक सिस्टीम होती थर्मल मधील भंगार रोजच्या रोज चोरीला जात ते चोरीचे भांगार आणि त्यात पोलिसांचा वाटा आणि पोलिसांच्या वाट्याच्या नंतर आकाचा वाटा म्हणजे गमती भागा भागाबर काई कशा कशा होते। ये ये काही कशा कशामध्ये हे होतय एसटी महामंडळातील अनेक लोक येसटीतलं सुद्धा काही बाई चोरतील त्याच्यावरती लक्ष ठेवायला पोलीस आणि त्या पोलिसांनी आकाला जाऊन भेटायचं असा एक प्रघात त्या परळीमध्ये त्या ठिकाणी होता करोना मुंडे असोत किंवा डॉक्टर देशमुख असो डॉक्टर देशमुखांचा पक्ष कोणता आहे मला माहिती नाही परंतु त्यांच्यावरती खोट्या अट्रॉसिटी दाखल करायच्या दुसरीच काहीतरी तीनशे छोपनची फिर्याद द्यायची आणि त्यांचं चारित्र्य हनन करायचं चा। हे सुद्धा करुणा मुंडेच्या गाडीमध्ये बुरखा घालून आलेली एक महिला ती महिला नाही पोलीस आहे पोलीस आणि त्या पोलिसाचं नाव आहे संजय सानप आणि त्याला आणखी दोन जोडीला आहे त्यांच्यावरती कारण हे लोक रिमूव्ह फ्रॉम सर्व्हिस झाले पाहिजे करुणा मुंडे तुमच्याच सौभाग्यवती आहेत ते वेगळं काय आणि मी तर जबाबदारीनं परत एकदा म्हणतो की त्या पहिल्या पत्नी आहेत बर का परत एकदा म्हणतो याचं उत्तर त्यांनी मला द्यावं मग मी त्यांना सांगेल त्याच्यानंतर इतर समाज बांधवातला कोणताही पदाधिकारी जर आका आणि त्यांच्या आकांनी कोणत्या पदावर नेमला तर त्यांनी फक्त सयाजीराव व्हायचं बाकी त्यांना काढीचाही अधिकार नाही फक्त आले का सयाजी राव आमच्याकडे एक निकाळज्याचे हे हो होते त्यांचं नाव सयाजी राव हो त्यांना काय मनाची सहज राहून निकाल जे म्हणजे मी काय कोण्या कास्टवरती किंवा याच्यावरती घेऊन जात नाही कृपया मला माफ करा फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराचा पक्का पाईक असणारा मी व्यक्ती आहे बर का त्याच्यामुळं त्याच्यानंतर त्याच्यानंतर परळी शहरामधले पोलीस आका आणि वरिष्ठ आखा यांच्या इशाऱ्यावर सगळं काही गोळा करायचं काम करतात सगळीकडेच याच्यामध्ये जुने नवीन थर्मल पॉवर स्टेशन असो सिमेंट फॅक्टरी असो जवळपास असणाऱ्या छोट्या मोठ्या कंपन्या या सगळ्यांकडनं हप्ता हे तिथं गेलाच पाहिजे अशा प्रकारचे यांच्या हप्त्याला वैतागून एक कोण कोरोमंडल का काय नावाची कंपनी कंपनी इकून निघून गेला कोरोमंडल कोरोमंडलचं सिमेंट येत असेल ना पैठणला तर ती कंपनी इकून त्यांनी नमस्ते लंडन केला आणि थे थेट त्याच्या थे राज्यात निघून गेला आता मी हे जे आरोप करतोय त्यांनी ह्याचं उत्तर द्यावं आणि ते आता एक आका तर आत गेलेले आहेत दुसरे मोठे आका बाहेर आहेत बाहेर असलेल्या आकांनी ह्या प्रश्नांची उत्तरं द्यावेत असं माझं मत आहे त्याच्यानंतर या ठिकाणी पोलीस दलामधले कर्मचारी जर आका आणि त्याचा आका याच ऐकून काम करीत असतील तर मी राज्याच्या मुख्यमंत्र्यांना विनंती करणारे मुख्यमंत्री महोदय टीव्ही व्ही चॅनलवरील सोनी चॅनल मधले सीआयडीतले पोलीस सावधान इंडियाच्या मालिकेतले कलाकार मला वाटतं यांचीच नियुक्ती परळीला करावी ओरिजिनल पोलिसांची नियुक्ती आई शपथ करू नये संत एकनाथाच्या या नगरीमध्ये मी बोलतोय ज्ञानेश्वराचा जिथे जन्म झाला त्या भूमीमध्ये मी बोलतोय ज्या माणसानं आम्हाला शांती शिकवली त्या ज्ञानेश्वराच्या भूमीमध्ये बोलतोय संत एकनाथाच्या भूमी शंभर टक्के मी लेखी पत्र देणारे मुख्यमंत्र्यांना सोनी चॅनल वरची सी आय डी आणि सावधान इंडियाच्या मालिकेतले कराखा म्हणजे बाकी कशाला सदरक्षण आहे खल निगरण आहे सत्यमेव जयतेच्या ऐवजी सत्य मेळ जयते असं नाव तिथं टाकलं पाहिजे परळीला अशी एकंदरीत परिस्थिती आहे बरं हे जे छोटे आका आहेत यांना दोन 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 हजार बावीस ला ईडीची नोटीस आलेली आहे ईडीच्या नोटीसीचे तारीख सुद्धा मी काढून आणली एन्फोर्समेंट डिरेक्टरी दिल्लीची नोटीस आली ती का नोटीस आली आणि आकानी माल बी काय कमी नाही जमावला र शिमरी पारगाव तालुका माजलगाव सुदाम बापूराव नरवडे या व्यक्तीच्या पन्ना हो, नावावर पन्नास एकर जमीन बरं हिकडे रे बाबा जाऊ नाय कुठे मऊजे सेंद्रा सेंद्री तालुका बारसी ज्योती मंगल जाधव यांच्या नावावर जवळपास पन्नास एकर जमीन आहे तिथ सेंद्री बार्शी तालुक्यामध्ये शिमरी पारगाव मनीषा सुदाम नरोडे परत दहा बारा एकर जमीन आहे शिमरी पारगाव तालुका माजलगाव योगेश सुदाम काकडे हे यांचे वॉचमन काहीतरी आहे यांच्या नावावर पंधरा ते वीस एकर जमीन आहे ज्योती मंगल जाधव दिघोळला दहा का पंधरा एकर जमीन आहे तर सात दोन चौदा हा म्हणजे पंधरा एकर जमीन खातेदार ज्योती मंगल जाधव दिघोळ तालुका जामखेड अशा पद्धतीच्या दुसरं पाटील बिल्डर आहे आणि वैशाली हॉटेल आहे ना पुण्याला गेल्यावर आपलं एफ सी रोड म्हणतो ना आपण जंगली महाराज रोडच्या नंतरच एफ सी महाराज एफ सी रोड एफसी रोडला वैशाली हॉटेल एंड वैशाली हॉटेलच्या पलीकड सुनील सुशील पाटील बिल्डर आणि छाजेड त्याच्यात पार्टनरशिप आहे तिथ एक शॉप अस काढताय सात शॉप आकानी बुक केलेत सात एका शॉपची किंमत आहे पाच कोटी रुपये एका शॉपची किंमत आहे पाच कोटी रुपये आणि त्या शॉपचे नंबर सुद्धा मी आणलेत सहाशे एक सहाशे दोन सहाशे तीन सहाशे चार सहाशे पाच सहाशे सात सहाशे सात आणि सहाशे आठवा आहे विष्णू चाटे ची बहीण सोनवने यांच्या नावावर विष्णू चाटे यांचे मावज भाऊ या खटल्यातले संतोष देशमुखला मारणाऱ्या मधल्या आरोपी मधला एक आरोपी कोण विष्णू चाटे आणि आकांक्ष दुसरी पत्नी ह्या ज्या जाधव आहेत ना त्यांच्या ते दुसऱ्या पत्नी आहेत त्यांच्या नावावर तीन शॉप आहेत आणि वाल्मिक आका यांच्या नावावर चार म्हणजे सात सात पाच कोटीला म्हणल्यावर एक किती झालं सातापाचा पस्तीस पस्तीस कोटी आणि विष्णू चाट्याचा एक चाळीस कोटी चाळीस कोटीचे त्यांचे फ्लॅट एक शॉपची किंमत पाच कोटी रुपये आणि याच्यानंतर आकांनी आकानी त्या बिल्डरला मी रात्री जाऊन त्या बिल्डरची माहिती पण घेऊन आलो हो म्हणलं हे बिल्डर और क्या क्या दिया है हमारे आका म्हणले जरा बताते ठरव हमको चाय तो पिलाव बोले पिलाते म्हणलं हम श्याम चायच पिते तो चायच पिलाओ दुसरा काय मत पिलाव त्यांना विचारलं तेव्हा तो म्हणला टोटल टेरेस मागितला होता आकानी वरच संध्याकाळी चालणार हॉटेल टेरेस पस्तीस कोटी रुपये तरी आमचा आका मानला पस्तीस देतो देऊन टाक पण तो छाजड आणि पाटील म्हणले आम्हाला नाही द्यायचं म्हणून वाचलं आकाच्या तावडीतून वाचल एमिनोरा पार्क अँड्रोना टावर मगरपट्टा हडपसर इथं एक फ्लॅटची किंमत आहे पंधरा करोड रुपये पंधरा कोटी आणि पंधरा कोटी रुपयाची त्यांनी टोटल फ्लॉवरच घेतला म्हणजे फ्लॉवर एकच फ्लोअर घेतला आखा आणि तो फ्लोअर कोणाच्या नावावर आहे वाल्मिक अण्णाच्या ना ड्रायव्हरच्या नावावर ड्रायव्हर आणि ड्रायव्हर कडून भाड्याने राहायचे अग्रिमेंट सुद्धा करून घेतले आणि त्याची किंमत होती पंचाहत्तर कोटी रुपये म्हणजे ह्या दोन चौकाशातच वाल्मिकांना शंभर कोटीच्या पुढे गेले म्हणजे ईडीच्या दरबारात गेले ईडीच्या दरबारात शंभर कोटीच्या पुढे गेलं की लगेच मानव जात अशी एकंदरीत माहिती ही माझ्याकडे आलेली सुदर्शन घोले आणि हे मंडळी नको मला धान हा हे गोरखदवी अनिल दळवी मावळ प्रांतामध्ये जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी सगळ्या प्रांतामध्ये आपले माणसं ठेवले होते मावळ प्रांतामध्ये हे आकांनी गोरख दळवी अनिल दळवी हे बापलेख ठेवलेले कुठं काही ऐकायला सापडलं की द्याच म्हणते शिल्लक ठेवायचं नाही म्हणजे एखाद्या वेळेस अंबानींना सुद्धा मागे टाकतात का काय अशी कधी कधी माझ्या मना कृष्णा शेंडगे हरिभाऊ इंगळे सुदर्शन घोले सोमा घोले चंद्रकांत ज्ञानेश्वर घोले टॅक्टर चोरी करणारी टोळी ही ट्रॅक्टर चोरी करणारी याला संपूर्ण साथ ट्रॅक्टर चोरी करो चंदन चोरी करो किसकोबी बाधाडो भी मारो आका तुम्हारे साथ आका तुम्हारे साथ है मान जाओ कशाला घाबरतले हे आणि हा उद्योग करून ठेवला त्यांनी मी नाही सांगत 109 मृतदेह सापडले एका वर्षात परळीमध्ये 109 त्यातले फक्त पाचच रेकॉर्ड वर आले एकशे नऊ पैकी पाच आले एकशे चार मृतदेहांची ओळख पटली नाही कशामुळे याचा काय खातरजमा काही काही जणांचे हाडक सापडलेत निस्ती हाडक एकशे नऊ मृतदेह जर एका वर्षामध्ये परळीत सापडत असतील पैठण मध्ये असं आहे का माझ्या आष्टे तालुक्यात नाही पाथर्डीत येता येता मी चौकशी केली एकशे नऊ असतात का पाच चार जरी झालं तर आम्हाला भी भीती वाटतो एकशे नऊ एकशे नऊ मुडदे इथं सापडले अशी एकंदरीत परिस्थिती मग का हिम्मत होणार नाही संतोष देशमुखच्या अंगावर जायच गेले कुणासाठी गेले हे खंडनी वसूल करायला गेले त्याच्यामुळे आका हा शंभर टक्के तीनशे दोनचा आरोपी आहे आणि ह्या मधल्या कालावधीत आका आणि आकाचा आख्याचा जर फोन झाला असेल आकाचा आखा सुद्धा ओबी लाईन मी खडा राही सग शंभर टक्के लाईन मध्ये आला पाहिजे एकशे नऊ मृतदेह हे मी नाही सांगत टीव्ही वाले सांगायला लागत सगळ्या टीव्ही वाल्यांनी बिचाऱ्यांनी फिरवलंय ते जरीन खान ना जरीन खान पट्टेवाला हे तुमच्या संभाजीनगर मधला मुस्लिम बांधव हो। जरीन खान पट्ट्यावाला गाव बिव शोधा तुम्ही त्याला परळीच्या स्टेशनला नेलं मार मार मारल त्याच्यातच मरने के बाद म्हणले क्या करणे का तुमच्या संभाजीनगर मधल्या त्याच्या कुटुंबाच्या घरी गेले चाळीस लाख रुपये दिले मिटून घ्या म्हणले चाळीस लाखात माणूस विकता गाव संभाजीनगर वाले औरंगाबाद वाले चाळीस लाखात माणूस शिकता एक काम करा ज्याला ज्याला कोणाला मरायचं आहे चाळीस पन्नास लाखात परळीच्या पोलीस स्टेशनला जा भदाडून स्टेशन घ्या आपलंच मागचं पुढचं सगळं आणून घ्या आणि तुम्हाला चाळीस एक लाख कुटुंबियाला पोहचतील जर असा कोणता विचार करणारा पट्ट्या असेल तर दादांचं बोलणं झाल्याच्या नंतर मला येऊन भेटा मी त्याची सोय करून देतो खान पट्टेवाला या व्यक्तीची पोलीस स्टेशन मध्ये गेल्यानंतर पोलीस स्टेशन मध्ये मारल्याच्या नंतर हत्या झाली चाळीस लाखात प्रकरण मिटवलंय एकदा हा आका तीनशे दोन मध्ये जाऊ द्या आकाच आकाच काहीतरी हो द्या मग बघा लोक कसे पुढे येते दाना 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 दना द दना, अरे दना, दना, दना। संतोष ने तुमचं काहीच बिघडलं नव्हतं रे फक्त एक दलिताचं पोरग त्याच्या तोंडात मारली म्हणून माझ्या गावातल्या दलिताच्या लेकराच्या तोंडात का मारली म्हणून आडवं होऊन त्यांनी एक तोंडात मारले होते रे तुम्ही दुसऱ्या दिवशी केजाला बोलून त्याच्या शंभर तोंडात हानायला पाहिजे होत्या शंभर तोंडाच्या हणवून सोडून द्यायला पाहिजे होता आमचा सरपंच गप्प बसला असता पण तुम्ही ज्या पद्धतीने मारलाय ज्या निर्घुन त्याने मारलाय याच्यात तुम्हाला माफी नाही करता आली तर सगळ्यांना माझी विनंती ह्या कुटुंबाला तुम्हाला काय जे पैठणचे जे कोणी प्रमुख मंडळी असेल त्यांच्या वतीनं काय करता येईल ती मदत करा सोमनाथला सुद्धा करा सोमनाथ सुद्धा तिसऱ्या वर्षामध्ये शिकणार लेकरं होतं त्यालाही मदत करा अरे शेवटी आपण एक कुणी उठत म्हणत हे समाजाचा मोर्चा ते समा अरे समाजाचे वगैरे मोर्चे नाही हे सगळ्या समाजाचे मोर्चे हे तर सगळे समाजाचे माणसं बसले म्हणून मला मुद्दे भटकायसाठी मनोज दादा या मुद्द्यावरून मुद्दे भटकावण्यासाठी कधी कलाकार आणले जातात मध्येच मी नाही बोलणार परंतु दीपक भाऊ केदार बोललेत असे काही लोक ज्यांच्या प्रिपेअर कार्ड मधलं चार्जिंग संपलं की लगेच चार्जिंग केलं की कि कोणीकडे बोलायला सुरु करते असे प्रीपेड कार्ड रिचार्ज पुढारी या महाराष्ट्रामध्ये व्हायला असे प्रिपेड कार्ड रिचार्ज पुढारी या महाराष्ट्रामध्ये व्हायला ते काहीही बोलते आमच्याकडे फार माहिती डेला रेसॉर्ट लोणावळा इथं आठ आठ दिवस कोण कौन कोणाबरोबर मुक्कामाला होत ह्याची सुद्धा माहिती माझ्याकडे सुरेल मी काय सांगायला लागले हा आणि म्हणून मला अधिकच काही बोलायचं नाही अरे ज्या गुन्ह्यामध्ये अनिल पाटील अनिल भोसले पुण्याचा जेलमध्ये तो गुन्हा आमच्या परळीच्या लोकप्रतिनिधींनी तीनदा केलाय तरी सुद्धा तो मात्र जेलमध्ये पाच वर्ष आणि आमचा लोकप्रतिनिधी मोकळा सुटतो मला त्याच्यावरती बोलायचं नाही परंतु हे आका इतने करोड लेके तो जायगा का मी इन कैसे गाना एकल होता है जीना या मरना या इसके सिवा जाना का कल खेल में हम हो ना हो گردش में तारे रहेंगे सदा हां ऐसा काहीतरी गाना ते लडकपन खेले में खोया जवानी नींद भर सोया सहित सो का माल कमन काय करायचे खुदा के पास तो ऐसा जाने का है साडेतीन फुट मे साडे तीन, तीन फुटाच्या पेक्षा लय पैशावाला आहे म्हणून पन्नास फुटाचं मडर रचलेलं बघितलंय का कोणी नाही ना अरे पाच हजार कोटीची प्रॉपर्टी असणाऱ्याला सुद्धा साडे तीन फुटातच जावं लागतय आणि आमचं गरीब रोज हातावर पोट आहे त्याला सुद्धा साडेतीन फुटातच घालत आका तुला एवढं कमवायची का गरज काय होती रे आणि एवढं करून आमचं लेकरो मारलं का तू कशासाठी मारलं ज्या पद्धतीने मारले व्हिडिओ शूटिंग काढली पाणी मागितलं तर दुसरंच काहीतरी तोंडात टाकले हे इतकं बेकार पद्धतीने तुम्ही मारले तितक्याच बेकार पद्धतीने जल्ला ज्या वेळेस तुम्हाला फाशी देईल त्यावेळेसचा तुमचा चेहरा आम्हाला बघायचा हे नम्रपणे या ठिकाणी सांगतो आम्हाला चेहरा बघायचा आहे तुमचा फाशी गेलेल्या काढणारा नो कशाचा मोर्चा काढताय याचा तरी भान ठेवा रे कशासाठी मोर्चा काढताय कोणासाठी मोर्चा काढताय कोणासाठी निवेदन देताय याच भान ठेवा कदाचित उद्या तुमच्यावर ही पाळी आल्यावर दुसरं काय म्हणन त्याच का आणि अरे बाजू घ्यायची वरच्या काढा तुमच्या नेत्याबद्दल बोला पण संतोष देशमुखच्या पत्नीच्या डोळ्यातले आस्रो तुम्हाला का दिसत नाहीत संतोषच्या मुलीच्या डोळ्यातले आस्रू तुम्हाला का दिसत नाहीत त्याच्या भावाच्या डोळ्यातले आस्रू तुम्हाला का दिसत नाहीत त्याच्या मुलाच्या डोळ्यातले पाणी का दिसत नाही त्याच्या भाऊजाईच्या डोळ्यातलं पाणी का दिसत नाही म्हणून माझी विनंती की जनतेमध्ये आज जो हा राग आहे रोष आहे हा राग आणि रोष जोपर्यंत द्रौपदी मुर्मू मॅडम यांची दयेची याचिका फेटाळून लावत नाहीत तोपर्यंत हा जोश आणि जोर तुमच्या माझ्या सर्वात राहावा टिकावा अशा प्रकारची विनम्र विनंती या ठिकाणी करतो आणि आपली सर्वांची रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र